कोल्हापूरकरांच्या तक्रारीनंतर प्रशासनाला आता जाग आली आहे. त्यामुळे शहरात विकास कामांचा धडाका सुरू आहे. अनेक ठिकाणी नवे रस्ते केले जात असून याबरोबरच इतर विकास कामेही वेगात सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर शहरात मात्र विविध राजकीय पक्षांनी बॅनरबाजी देखील सुरू केली आहे. यातच शहरातील टाकळकर कॉलनी त्याचबरोबर सानेगुरुजी वसाहतमध्ये बॅनरबाजीला ऊत आला आहे. Live Marathीने स्थानिक नागरिकांशी संवाद साधत विकास कामे आणि बॅनरबाजी यातील नेमकं सत्य जाणून घेतलंय. पाहुयात नेमकं काय म्हणतात नागरिक.
गावकर BM, मी टाकळकर कॉलनीत राहतो. माझ्या कॉलनीला जोडून 4 कॉलन्या आहेत. इंद्रप्रस्थ नगर आहे, पवार कॉलनी आहे, मोहिते पार्क आहे, मोहिते कॉलनी आहे. या आमच्या सगळ्या कॉलनीचा जर विचार केला तर या कॉलनीमध्ये आमच्या प्रभाग क्रमांक 71चे नगरसेवक माननीय सारंगधर देशमुख यांनी इतक्या सुधारणा केलेल्या आहेत की आमच्या ज्या भौतिक सुविधा ज्या आहेत, उदाहरणार्थ रस्ते असतील, लाईट असेल, गटर्स असतील, पाणी असेल, तर ह्या सगळ्या सुविधा त्यांनी जवळजवळ 99% पूर्ण केलेल्या आहेत. आणि ह्या ज्या सुविधा आहेत ते सारंग देशमुख यांच्या प्रयत्नातून आणि बंटीसाहेब आणि ऋतुराज दादा यांच्या सहकार्याने ह्या झालेल्या आहेत. या कामासाठी आमचे नगरसेवक सारंगधर देशमुख यांनी अतोनात कष्ट घेतलेलं आहे. कारण रस्तेसुद्धा करत असताना ते स्वतः उभे राहायचे, आम्ही पाहत होतो. गटर्स करत असताना स्वतः उभे राहायचं. तर त्यांनी या भागाच्या विकासासाठी अतोनात कष्ट घेतलेलं आहे. परंतु आता परिस्थिती अशी दिसून आली आहे की <clears throat> त्या भागामध्ये पोस्टर वार सुरू झालेला आहे की काय असं वाटायला आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना, कारण कधी नव्हते त्याप्रमाणे प्रवेशद्वारावर पोस्टर वार सुरू झाले आहेत विरोधकांचे, की ज्यांना आम्ही कधी पाहिलं नव्हतं. आम्हाला माहीत आहे की आमचं कोण आणि परकं कोण हे आम्ही ओळखतो आहोत. ह्या परक्या लोकांनी येऊन जरी इथं पोस्टर्स लावली तर त्याचा काय या भागामध्ये उपयोग होणार नाही आणि आम्ही त्यांच्या कधीही पाठीशी जाणार नाही.
कसं आहे, नागरिक प्रभाग तिथे समस्या आल्याच, ह्या समस्या नागरिक मांडत असतात, पण फक्त मांडून चालत नसतं, कोणतरी ऐकणारा पाहिजे. या ठिकाणी ऐकणारा समस्या म्हणजे कोण आहे की आमच्यासाठी देशमुख साहेब आहेत. देशमुख साहेबांच्या समोर आम्ही ह्या समस्या मांडल्या, त्यांनी त्या ऐकून घेतल्या. त्या समस्याच्या रिलेटेड त्यांनी अंदाजपत्रक तयार केलं. ते अंदाजपत्रक बंटी साहेबांच्याकडे, ऋतुराज दादांच्याकडे मांडलं. त्यांनी सातत्याने त्याचा पाठपुरावा वरच्या भागामध्ये केला आणि आत्ता जी दिसतात ह्या भागामधली जी कामं दिसतात ती त्यांच्या निधीमार्फत झालेली आहेत. तुम्ही आत्ताही बघू शकता कामे झालेली आहेत आणि सध्या चालूही आहेत. आत्ताच आमच्या बाजूच्या गल्लीमध्ये एक सध्या काम चालू आहे, तिथे जाऊन तुम्ही हेच विचारलं तर तुम्हाला तेच सांगतील की हे काम कोणाच्या माध्यमातून झालेलं आहे. हे काम आत्ता बंटी साहेब, ऋतुराज दादा आणि सारंगधर देशमुख साहेबांच्या सातत्याच्या पाठपुराव्यामुळे झालेलं आहे. कसं आहे की श्रेयवाद हा राहणारच, पण कसं आहे, लोकांच्या नागरिकांना तुम्ही विचारलेत की उद्घाटनाच्या प्रसंगी कोण होतं, किती उद्घाटनं झाले आत्तापर्यंत, किती लोकार्पण झालं, हे सगळ्यांना उघड उघड आहे. त्यामुळे बॅनरबाजी जी करतायत त्याला हे चोख प्रत्युत्तर आहे की उद्घाटनाच्या वेळी ते कुठे होते आणि लोकार्पणाच्या वेळी कुठे होते.
आपल्या इथं कसं झालं आहे, कामं जर असतील तर सारंग साहेबांनी जी कामं केलीत ती कामं कुणीच केलेली नाहीत. 5 वर्षापूर्वी ज्यावेळी इथं एक लोकप्रतिनिधी होते, तिने सानेगुरुजी हा लोक जो प्रभाग आहे, ह्या प्रभाग म्हणजे एक मोठा प्रभाग होता आधी सुरुवातीला ज्यावेळी साहेब होते त्यावेळी. पण ज्यावेळी नवीन प्रतिनिधी इथं आले, लोकप्रतिनिधी, तिने कॉलनीला आमच्या वाडी वस्तीमध्ये नेऊन ठेवलेलं. म्हणजे पूर्ण रस्ते खराब झालेले, कुठं गटर नव्हत्या, काय प्रॉब्लेम सगळीकडे होते. ते सगळे आपले साहेबांनी नंतर फंड आणून, ऋतुराज साहेबांकडनं असतील, बंटी साहेबांकडनं असतील, फंड आणून बरीच इथं आता सगळी कामं केलीत. अजून पण भागात कामं त्यांच्यामार्फतच चालू आहेत. आणि हे जे पोस्टर वॉर जे चालू आहे, हे पोस्टर वॉर म्हणजे त्यांनी केलेलं मार्केटिंग आहे. आपल्या माणसाला मार्केटिंगची गरज ह्याच्या आधी नव्हती, पण आता त्यांनी केलंय म्हटल्यावरती कुणीतरी दाखवायला पाहिजे, आपण काय कामं केली ती कळायला पाहिजे जनतेला, त्यासाठी हे आहे. पण हे पोस्टर वॉर जे आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे.
मी साखळकर. सध्या आता मी जवळजवळ 20-25 वर्षे झाले टाकळकर कॉलनीमध्ये राहतो. टाकळकर कॉलनीच्या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये आमचा सारंग देशमुख यांच्याशी बराचसा चांगला संबंध आलेले आहेत. त्यांनी आम्हाला इमारत चांगली बांधून दिली, तरुण मंडळाची हॉलसाठी मदत केलेली आहे, रस्ते सगळे तयार केलेले आहेत आणि बऱ्याचशा गोष्टीमध्ये त्यांनी आम्हाला पुरस्कृत करून सगळ्या गोष्टीचा सर्व संपन्न केलेलं आहे. तर ह्याच्यासाठी बाकीच्या काही लोकांनी येऊन असं जर सांगितलं मी केलं म्हणून, तर ते काही चालणार नाही. आम्ही जे डोळ्याने बघत असतो किंवा सांगितलेलं असते त्यामध्येच आम्ही खरं धरणार आहोत. इतर लोकांची त्याच्याशी काही संबंध नाही.
आता या 5 वर्षात जर पाहिलं तर काम हे शारंगधर देशमुख साहेबांच्या इतकं आजपर्यंत कोणी केलेलं नाही आणि पुढेही करणार नाही. बॅनरबाजी जरी आता होत असेल तरी उगवलेलं एक रानफूल जसं असतं आणि ते 15 दिवसात निघून जातं तसं ती जाणार आहेत. शारंगधर देशमुख साहेब हे या वार्डामध्ये, या एरियामध्ये जवळजवळ 25 वर्ष त्यांचं इतकं जोरदार काम आहे की त्यांची तुलना कोणी करू शकत नाही, त्यांच्याशी कोणी स्पर्धा करू शकत नाही.
दीपाली प्रतापसिंह घोरपडे. हां, रस्ते व गटर माननीय श्री सारंगधर देशमुख साहेब यांच्या प्रयत्नातून चांगलं काम झालेलं आहे. त्यांच्यामुळं माननीय बंटी पाटील साहेब व ऋतुराज पाटील यांच्या निधीतून बरीचशी कामं आमच्या भागात झालेली आहेत. सारंगधर देशमुख साहेब म्हणजे एकच सांगते की एक कॉल सगळे प्रॉब्लेम सॉल्व.
माझं नाव गणमौले HS. मी शिक्षक होतो आणि या ठिकाणी जवळजवळ गेली 15 वर्ष झाले राहतो आहे. या भागातले जे नगरसेवक सारंगधर देशमुख आहेत, यांना कुठलं काम सांगावं लागत नाही किंवा त्यांना जाऊन भेटावं लागत नाही किंवा त्यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही. फक्त फोनवरती सांगितलं की सारंग, हे या ठिकाणी असं झालेलं आहे. ठीक आहे काका, मी येऊन बघून जातो. आणि ते कधी येतात, कधी बघतात आम्हाला काही माहीत नसतं किंवा कळवत नाही. पण दुसऱ्या वेळेला फोन करावा लागतो तो, हा सारंग, तुम्हाला सांगितलेलं काम तुम्ही करून गेलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे या भागात काम करणारे हे सारंगधर देशमुख आहे. आणि त्यामुळं इथे इतर कोण आले, काय काम केलं किंवा मी एवढं केलेलं आहे असं जर कोण सांगत असेल तर ते काय खरं नाही.